जिल्हा बंजारा समाजाच्या वतीने लातूर येथे हा महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचं कारण असं की एस टीमध्ये आरक्षण हे आम्हाला लागू करा, बंजारा समाजाला लागू करण्यात यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आता ही संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे बंजारा समाजाने. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये मराठा समाजाला जे आरक्षण हैदराबाद गॅजेटनुसार लागू करण्यात आलेलं आहे, त्या हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या नोंदी ऑलरेडी एकोणीसशे पन्नासपासून ते नोंदी आणि अठराशे सत्तावन्न निजामाच्या काळापासून ज्या काही आम्ही निजाममध्ये हैदराबादमध्ये होतो, तेलंगणामध्ये होतो, आंध्रामध्ये होतो, त्यावेळेस सुद्धा आम्ही हिंदू बंजारा समाज हा आदिवासी समाज जमात यामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. तसेच सर्टिफिकेट मराठवाड्यामध्ये सुद्धा पंधरा ते सोळा लोकांना आतापर्यंत देण्यात आलेले आहे. आमच्या समाजामध्ये आत्ताही लोक मोल मजुरी, गरीब आणि ऊसतोड कामगार लोक कित्येक दिवस करून राहणार आहे आणि आमचं आरक्षण हक्काचं आरक्षण आहे. रेणके आयोग लागू करण्याच्या शिफारशी ही खूप पूर्वीपासून आमची ही मागणी आहे. आमच्या सम आमच्या समाज पूर्ण भारत देशामध्ये एकच संस्कृती आहे, एकच बोलीभाषा आहे, आमचं खानपान एकच आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आमचे जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये विमुक्त जातीमध्ये, भटक्या जमातीमध्ये आमची नोंद करण्यात आली आहे. परंतु आमचा खरा हा समाज आमचा महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये हा हैदराबाद गॅजेटनुसार फक्त नोंदी ऑलरेडी नोंदी आहेत, फक्त ते लागू करायचे आहेत, एवढी आमची कळकळीची शासनाला विनंती आहे. जर ही मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे अनेक आता मोर्चे आम्ही काढत आहोत, जर ह्याच्यात सुद्धा जर सरकारने याची गंभीर दखल नाही केली तर निश्चितच आम्ही महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि नागपूर असो किंवा दिल्ली असो या ठिकाणी आम्ही पूर्ण ते शहर जाम करणार आहोत. आमचा कोयता आंदोलन असो किंवा लई आणि धडधडी या असे अनेक गोष्टीचा आम्ही उपयोग करून आंदोलन यापूर्वी कडक तीव्र असं करणार आहोत.
एक मेडिकलचा विषय असो, इंजिनिअरिंगचा विषय असो, एक एक मार्काने खालावत आहे. तरी आम्हाला हे आरक्षण भेटल्यानंतर सर्व स्टुडंट जे आहेत आमचे, त्यांना पण हेल्प होईल. सरकारनं आमची एवढीच नम्र विनंती आहे, आमची शांततेत मागणी आहे, तरी सगळे सरकारने आमची मागणी पूर्ण करावं, हीच आमच्या गोर बंजारा भगिनीतर्फे मी मागणी करते. सेवालाल महाराज की जय.